बातमी पुण्यातून. पुण्यातील विधानसभेच्या 8 जागांवरून मविआत धुसफूस सुरू झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं पुण्यामध्ये 8 पैकी 6 जागा मागितल्या, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं शनिवारी 6 जागांची मागणी केली होती. त्यामुळं मविआत पुण्यातील या विधानसभेच्या जागांवरून धुसफूस सुरू झाली आहे. पुण्यामध्ये एकूण विधानसभेच्या 8 जागा आहेत, तर या 8 पैकी 6 जागा या उद्धव ठाकरे यांनी मागितलेल्या आहेत, तर 6 जागांवर शरद पवार यांच्या गटाकडून सुद्धा दावा सांगितला जातोय. त्यामुळे आता पुण्यातील या विधानसभेच्या 8 जागांवरून मविआत धुसफूस होण्याची शक्यता आहे. दरम्यान या संदर्भात काँग्रेसने अद्यापही भूमिका मांडलेली नाही, मात्र काँग्रेस सुद्धा पुण्यातील काही जागांवर दावा सांगू शकते, कारण काँग्रेसचा या ठिकाणी रवींद्र धंगेकर हे आमदार आहेत. त्यामुळं पुण्यातील विधानसभेच्या 8 जागांवरून मविआत वाद होण्याची शक्यता आहे. एकीकडे पुण्यातील या 8 जागांपैकी 6 जागा या उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून मागितल्या गेल्या, तर दुसरीकडे 6 जागांवर शरद पवार यांच्या गटाकडून सुद्धा दावा सांगितला गेलाय. त्यामुळे Vidhan Sabha निवडणुकीच्या जागा वाटपावरून जोरदार धुसफूस वाद हा मविआत होऊ शकतो. पुण्याच्या 8 जागांवरून मात्र धुसफूस सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या गटांमध्ये पुण्यातील विधानसभेच्या जागांवरून धुसफूस सुरू झाली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मविआला पुण्यामध्ये अपयश आलं, मात्र तरी सुद्धा विधानसभेच्या जागांवरून मात्र धुसफूस सुरू झाली आहे. पुण्यामध्ये मविआची ताकद मात्र वाढलेली आहे. जरी लोकसभा निवडणुकीत अपयश आलं असलं तरी ताकद मात्र वाढली आहे. काँग्रेसची सुद्धा पुण्यात ताकद ही वाढली आहे. त्यात विधानसभेच्या 8 जागांवर दावा सांगितला जातोय आणि यावरून धुसफूस सुरू झाली आहे.